नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
शेतीतील हिस्सा आणि शेतीच्या बांधावरून दाखल गुन्ह्यांची संख्या दरवर्षी हजारात आहे. वाद कायमचा मिटावा म्हणून जमिनीची मोजणी केली जाते, पण त्यावेळी देखील अडवाअडवी होते. अशावेळी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली जाते. मात्र न्यायालय, प्रांताधिकारी किंवा तहसीलदारांचा आदेश असेल तरच त्यांना बंदोबस्त पुरवला जातो. त्यासाठी आता शेतकऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार त्या पोलीस अधिकारी किंवा अंमलदाराचा मोबदला द्यावा लागतोय. एकाच आईची भावंड अलीकडे प्रॉपर्टीसाठी रक्ताची नाती विसरून कटकारस्थान करून एकमेकांना संपवण्याची भाषा करताना दिसतायत. काही फुटाच्या बांधाचा वाद खुनापर्यंत पोहोचताना दिसतोय. रस्त्याचा वाद, मोजणी, बांध टोकरणं, पत्नीचा हिस्सा अशा प्रमुख कारणावरून सर्वाधिक गुन्हे नोंद होत आहेत. याची संख्या पाहिली असता जिल्ह्यातील 25 पोलीस ठाण्यापैकी मोहोळ, अक्कलकोट दक्षिण, सोलापूर, बार्शी, वैराग, टेंभुर्णी, करमाळा, मंगळवेढा, पंढरपूर, करकंब, माळशिरस, नातेपुते या पोलीस ठाण्याअंतर्गत शेतीच्या वादातून सर्वाधिक गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. त्यामुळं अनेक वेळा आता हा वाद मिटवण्यासाठी ज्या ज्यावेळी मोजणी केली जाते, विशेषतः या मोजणीसाठी पोलीस बंदोबस्त मागितला जातोय. पोलीस बंदोबस्तासाठी लागणारं शुल्क किती आहे ही वस्तुस्थिती समोर आली आहे. जमीन मोजणीच्या पोलीस बंदोबस्तासाठी यामध्ये पोलीस उपनिरीक्षकांसाठी 3800 रुपये शुल्क द्यावं लागत असे. आता ते 5000 रुपयांपर्यंत पोहोचलंय. सहाय्यक फौजदारांच्या उपस्थितीमध्ये 2300 शुल्क लागायचं, ते आता 3000 रुपयांपर्यंत, तर हवालदार 2000 रुपयांपासून आता 2800 रुपये शुल्क त्यांच्या संरक्षण उपस्थितीसाठी आकारण्यात येत आहे. जर कॉन्स्टेबल यांची उपस्थिती असेल तर पूर्वी 1500 रुपये शुल्क आकारण्यात यायचं, आता ते 2600 रुपयांपर्यंत पोहोचलंय. याचाच अर्थ आता जर जमिनीची मोजणी पोलीस बंदोबस्तात करायची असेल, मग त्यासाठी कॉन्स्टेबल, हवालदार, सहाय्यक फौजदार, फौजदारांचं शुल्क हे देणं भागच आहे. मात्र ते पूर्वीपेक्षा आता वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.